प्रत्येकाला वाटत असते आपले व्यक्तिमत्व आकर्षक असावे, आपण इतरांपेक्षा वेगळे म्हणून ओळखले जाऊ. तर असे व्यक्तिमत्व निर्माण करण्यासाठी आपल्याला आपल्या स्वभावामध्येच आपण काही स्वतःच बदल केले पाहिजेत, तरच आपण हे शक्य करू शकतो. जर तुम्हाला अधिक सकारात्मक जीवन घडवण्यासाठी संघर्ष करावा लागत असेल तर काही सकारात्मक गुण आत्मसात करणे ही एक चांगली सुरुवात असेल. तर या व्हिडिओमध्ये सकारात्मक व्यक्तिमत्व बनवण्यासाठी किंवा चांगले व्यक्तिमत्व बनवण्यासाठी आपल्या स्वभावामध्ये कोणते गुण असले पाहिजेत तेच पाहणार आहोत.
एक, इतरांबद्दल सहानुभूती. इतरांबद्दल सहानुभूती बाळगणे म्हणजे तुम्ही दया, मया, सहानुभूती दाखवू शकता किंवा इतरांना समजावून घेऊ शकता. तसेच एखाद्या समस्येसाठी एखाद्याला आपली गरज असेल तर त्यांना तुम्ही मदत करू शकता. आपण कोणाबद्दल तरी माया, सहानुभूतीची भावना आपल्याजवळ ठेवली तर आपल्याशीही समोरची लोकं तशीच वागतील आणि आपल्या या स्वभावामुळे आपले व्यक्तिमत्व आकर्षक बनेल. दोन, आपल्या स्वभावामध्ये भीती नको. तुम्हाला वाटत असेल आयुष्यामध्ये यशस्वी होऊन एक चांगले व्यक्तिमत्व घडवावे तर मनातील भीती पूर्णपणे काढून टाकली पाहिजे. या भीतीमुळे तुम्ही आयुष्यात कोणतीही चांगली गोष्ट करूच शकणार नाही. जर तुम्ही तुमच्या मनातील भीती सोडली तर तुम्हाला जे हवे आहे ते साध्य करण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. आपल्यापैकी बहुतेकांना जोखीम घेण्यास भीती वाटते, परंतु कधीकधी आपल्याला आपल्या स्वप्नांचा पाठलाग करण्यासाठी हे करावे लागते. मोजमाप केलेली जोखीम घेणे हे एक सकारात्मक व्यक्तिमत्व गुण आहे ज्यावर आपण आवर्जून लक्ष देणे गरजेचे आहे. तीन, संयम. कित्येक लोकांचा स्वभाव अतिशय तापट, चिडचिड, रागराग करणारा असतो, तर यामुळे आपले व्यक्तिमत्व कधीच आकर्षक बनत नाही आणि अशा चिडचिड करणाऱ्या लोकांच्या संपर्कात कोणीही राहत नाही. अशा लोकांचा लोक तिरस्कारच करतात. बहुतेक लोकांना आवश्यक असलेला हा सर्वात मोठा सकारात्मक व्यक्तिमत्व गुण आहे. तुमचा संयम वाढवल्याने जीवन सोपे होईल आणि प्रत्येक गोष्टीला सामोरे जाण्यासाठी सोपे वाटेल. चार, फक्त घेण्याची नाही तर देण्याचीही इच्छा ठेवावी. आपण जे समोरच्याला देतो ते आपल्याला परत मिळत असतं, त्यामुळे प्रत्येक वेळेला समोरच्याकडूनच काहीतरी घेण्याची अपेक्षा ठेवू नये, तर आपण समोरच्याकडून आपल्याला जे हवं आहे ते देण्यास सुरुवात करावी. याचा अर्थ असा नाही की तुमच्याकडे असलेले सर्वच दान करावे. याचा अर्थ असा होतो की घट्ट मुठी न बाळगणे आणि इतरांशी वाटून घेण्यास सक्षम असणे. ही भौतिक गोष्ट असण्याची गरज नाही, ती आत्म्याची उदारता असू शकते, ती तुमच्या वेळेची उदारता असू शकते किंवा कोणतीही गोष्ट असू शकते. पण महत्त्वाचा भाग म्हणजे तुम्ही मोकळे आहात आणि समजून घेत आहात की देणे हे घेण्यापेक्षा कधीही चांगले आहे. पाच, मोकळेपणा. आपण ज्या जगात राहतो तिथे आपण सर्वांशी थोडे अधिक मोकळे मनाने आणि सहनशील असले पाहिजे.
प्रत्येक गोष्ट मनामध्ये ठेवून स्वतःला त्रास करून घेण्यापेक्षा मनमोकळेपणाने बोलायला शिकलं पाहिजे. जी व्यक्ती मनमोकळेपणाने मोजक्या शब्दात बोलते त्या व्यक्तीचे व्यक्तिमत्व अतिशय आकर्षक बनते. जर प्रत्येकजण थोडे अधिक मोकळे मनाचे झाले तर हे जग किती चांगले ठिकाण होईल. सहा. सकारात्मकता. आनंदी जीवनाचा किंवा चांगल्या व्यक्तिमत्वाचा पाया म्हणजे सकारात्मक विचार आहे. सकारात्मक मानसिकता विकसित करण्यावर काम केल्याने तुम्हाला अनेक प्रकारे फायदा होईल आणि ते तुमच्या सामान्य आनंदाशी जोडले जाईल. प्रत्येकाला सकारात्मक व्यक्तीच्या आसपास राहायलाच आवडते, कारण सकारात्मकता संसर्गजन्य असते. ते कसे? तर आपण सकारात्मक असू तर आपल्या आजूबाजूची प्रत्येक गोष्ट आपल्याला सकारात्मकच वाटायला लागते. स्वतःला चांगल्या भावनांनी वेढून घ्या आणि नकारात्मक गोष्टी बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करा. सात. समजून घेणे. प्रत्येकाने आपल्याला समजून घ्यावे असे आपल्याला वाटत असते, तर आपणच समोरच्या व्यक्तीला समजून घेण्यास सुरुवात करावी, म्हणजे त्या व्यक्तीच्या मनामध्ये आपली चांगली इमेज निर्माण होऊ शकते. समजूतदार असणे म्हणजे विषयाचा एक मोठा समूह असतो, परंतु स्वतःला दुसऱ्याच्या दृष्टिकोनातून गोष्टी पाहण्याची परवानगी देणे किंवा कदाचित त्याच्या जागी चालणे तुम्हाला अधिक सहनशील आणि मदतगार होण्यास मदत करेल. आत्मविश्वास. व्यक्तिमत्व विकासाचा पाया म्हणजेच हा आत्मविश्वास आहे. प्रत्येकाच्या चालण्यात, बोलण्यात, वागण्यात आत्मविश्वास असायला हवा. आपल्या चेहऱ्यावर आत्मविश्वास असेल तर आपले व्यक्तिमत्व कोणीही खराब करू शकत नाही. आपला हा आत्मविश्वासच आपल्याला चार लोकांमध्ये आपली व्हॅल्यू वाढवून देत असतो. त्यामुळे नेहमी आत्मविश्वासाला कधीही दूर करू नका. आयुष्यात कितीही वाईट घटना घडली किंवा वाईट वेळ आली तरीही स्वतःला समजावा, पण आत्मविश्वास गमावू नका. जर आत्मविश्वास गमावला तर व्यक्तिमत्वच काय, तर आयुष्यात कोणतीच गोष्ट तुम्ही चांगल्या प्रकारे करू शकणार नाही. प्रत्येकाचे स्वतःवर प्रेम नसते, पण तुम्हाला ते करायला हवे आणि अहंकारी किंवा आत्मकेंद्रित पद्धतीने नाही, तर मला स्वतःवर खरोखर प्रेम आहे, कारण मी छान, मस्त आणि मजेदार आहे अशा पद्धतीने. आत्मविश्वास तुमचे जीवन खूप सोपे करेल आणि तुम्ही आनंदी देखील राहायला शिकाल. नऊ. ऐकण्याची कला. प्रत्येक वेळेला आपणच आपले मत मांडण्यापेक्षा समोरची व्यक्ती काय बोलत आहे, आपल्याला काय सांगण्याचा प्रयत्न करत आहे हे एकदा ऐकण्याचा प्रयत्न करा. या ऐकण्याच्या स्वभावामुळे आपला स्वभाव सहजरित्या समजूतदार बनतो. आपल्यापैकी बहुतेकांना माहीत नाही, परंतु तुमचे ऐकण्याचे कौशल्य विकसित केल्याने तुमचे नातेसंबंध लक्षणीयरित्या सुधारू शकतात. समोरच्याचे म्हणणे ऐकून घेतल्याने आपल्याला कित्येक गोष्टी स्पष्ट समजतात आणि याचा फायदा आपल्यालाच होतो. दहा. बदल. बदल हा निसर्गाचाच नियम आहे आणि बदल प्रत्येकाने स्वीकारला तरच आयुष्यामध्ये कोणतीही नवीन गोष्ट घडू शकते.
एकच एकच गोष्टीमध्ये किंवा कामामध्ये किंवा कोणतीही गोष्ट असो त्यामध्ये आपण गुंतून राहिलो तर आपण नवीन काहीच करू शकणार नाही. उदाहरणार्थ, पिकलेली पाने गळल्याशिवाय नवीन पालवी येत नाही, तसेच आपण जुन्या विचारांना विसरल्याशिवाय नवीन विचारांना पालवी फुटणारच नाही. नवीन परिस्थितीशी लवकर आणि सहजतेने जुळवून घेण्यास सक्षम असणे तुमच्या आयुष्यात मदत करेल. अकरा. धाडशी वृत्ती. आपल्या स्वभावामध्ये धाडस हवे. प्रत्येक गोष्टीची भीती नको. कोणतीही गोष्ट करताना खंबीरपणे करायला हवी. तुमच्या स्वभावामध्ये प्रत्येक संकटाला तोंड देण्याची हिंमत ठेवली तर तुमचे व्यक्तिमत्व देखील तसेच बनते. जर घाबरट, संकटाला घाबरून माघार घेणारी वृत्ती ठेवली तर तुम्हाला कोणीही विचारणार नाही. जे लोक कमकुवत असतात ते कोणालाच आवडत नाहीत. जे लोक धाडशी असतात, कोणतीही अशक्य गोष्ट शक्य करतात, त्यांचं व्यक्तिमत्व नेहमी वेगळेच बनत असते. त्यामुळे स्वभावामध्ये धाडस ठेवा. कोणत्याही गोष्टीमध्ये धाडस करा आणि ती गोष्ट सिद्धच करून दाखवा. बारा. विश्वासूपणा. तुमच्या जोडीदाराशी, तुमच्या मित्रांशी किंवा तुमच्या आयुष्यातील ज्याच्याशी तुम्ही विश्वासाचे नाते निर्माण केले आहे त्याच्याशी विश्वासू राहणे अत्यंत महत्त्वाचे आहे. विश्वास ही एक अशी गोष्ट आहे जी प्रत्येक नात्याला मजबूत बनवत असते. विश्वास जर एकदा तुटला किंवा एखादा विश्वासघात झाला तर पुन्हा विश्वास मिळवणे अतिशय अवघड होते. म्हणून तुमच्या व्यक्तिमत्वात विश्वासूपणाची भावना निर्माण करा. हे तुमच्यासाठी सर्वोत्तम सकारात्मक व्यक्तिमत्व गुणांपैकी एक असेल.
तेरा. हसमुख स्वभाव किंवा उत्साही स्वभाव. नेहमी उदास आणि अतिविचार करणारे लोक कधीही आकर्षक व्यक्तिमत्व घडवू शकत नाहीत. म्हणून हसमुख स्वभाव असणे आपल्या व्यक्तिमत्वाला अतिशय चकाकी आणते. नेहमी सिरियस होऊन आयुष्य जगण्यात काहीच मजा नाही. त्यामुळे आपल्या चेहऱ्यावर नेहमी स्मित हास्य असावे.
यामुळे
त्यामुळे आपले व्यक्तिमत्व तर चांगले राहतेच, त्याचबरोबर आपले मन प्रसन्न राहते. कधीही स्वतःला अतिविचार करून मानसिक आजाराजवळ नेऊ नका. स्वतः नेहमी उत्साही, आनंदी असाल तर तुमच्या आजूबाजूला त्या प्रकारचीच ऊर्जा निर्माण होते. आयुष्य हे सतत गंभीर राहण्यासाठीच नसते, तर ते मजेदार देखील असायला हवे. सर्वांनाच खेळकर राहणे सोपे वाटत नाही, पण हे करणे किंवा असा स्वभाव निर्माण करण्याचा प्रयत्न करणे गरजेचे असते. चौदा. आधार देणे. इतरांना आधार देणे, मग तो शाब्दिक असो किंवा आपल्या परिस्थितीनुसार कोणतीही मदत असो किंवा आधार असो, देणे आपल्या स्वभावामध्ये एक मोठेपणाचेच लक्षण असते. समोरच्या व्यक्तीला आधार दिल्याने तो व्यक्ती देखील आपल्याबद्दल चांगले विचार करायला लागतो आणि आपल्या मनालाही आपण इतरांना आधार दिल्याचे समाधान मिळते. कठीण काळात इतरांना साथ देणे हा एक अद्भुत गुण आहे आणि त्यामुळे तुमच्या मैत्री आणि नातेसंबंधांची गुणवत्ता वाढेल. हे योग्यरित्या ऐकण्याच्या क्षमतेसह हातात हात घालून काम करते. एखाद्याला गरज असेल तर आधाराचा हात नक्की पुढे करा आणि मानसिक समाधान मिळवा. पंधरा. शिस्तबद्ध असणे.
आपल्या आयुष्यामध्ये शिस्त असेल तर कोणतीही गोष्ट मिळणे कठीण होत नाही. मग ते एखादे ध्येय असो किंवा एखादे नातेसंबंध असो, प्रत्येक गोष्टीमध्ये स्वतःचे नियम असायलाच हवेत. या नियमांमुळेच आपल्या आयुष्याला एक वेगळा आकार मिळत असतो. आपल्या सवयींमध्ये शिस्तबद्धता असायला हवी. ही शिस्त आपल्याला योग्य व्यक्ती बनवण्यासाठी मदत करत असते. आपल्याकडे शिस्त नसेल तर आपले आयुष्य अस्ताव्यस्त असेल आणि ज्या व्यक्तीला शिस्तच नाही त्याच्या आयुष्यात कोणतीच गोष्ट सकारात्मक किंवा चांगली घडू शकत नाही. त्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये दररोजचे एक शिस्तबद्ध रुटीन असायला हवे किंवा समोरच्या व्यक्तीशी आपण कसे वागले पाहिजे त्याचे देखील आपल्याला बंधन म्हणजेच थोडीशी शिस्त असायला हवी. ही शिस्तच आपल्याला आयुष्यात बरंच काही मिळवून देऊ शकते. सोळा. जबाबदारी. आपल्या वागण्यामध्ये नेहमी जबाबदारी असायला हवी. जबाबदारी म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची असू शकते. जो व्यक्ती जबाबदारीने वागतो किंवा आपले कर्तव्य समजतो त्याचे व्यक्तिमत्व वेगळेच बनते. व्यवहारामध्ये असो किंवा नातेसंबंधांमध्ये असो, नेहमी जबाबदारी घेऊन वागायला शिका. जबाबदारी घेणारी व्यक्ती नेहमी खंबीर, स्वावलंबी, अभिमानी आणि कर्तृत्ववान म्हणून ओळखली जाते. सतरा. सभ्यता. प्रत्येकाकडे असायला हवे असे सर्वात महत्त्वाचे गुण म्हणजे परिस्थिती कशीही असली तरी इतरांशी विनम्र राहण्याची क्षमता. लक्षात ठेवा, शिष्टाचाराची किंमत नसते. नेहमी इतरांशी तसेच वागा जसे तुम्हाला त्यांच्याकडून हवे आहे. आपण जर आपल्या बोलण्यातून किंवा वागण्यातून अहंकारी असू, आपल्या स्वभावामध्ये गर्व असेल, प्रत्येक गोष्टीची हाव असेल तर हे चुकीचे आहे. या गुणांमुळे आपले व्यक्तिमत्व कधीच चांगले बनणार नाही. उलट आपल्या व्यक्तिमत्वावर अहंकारी म्हणून डाग लागू शकतो. त्यामुळे आपल्या स्वभावामध्ये जेवढी होईल तेवढी दयाळूपणा, आपुलकी, प्रेम, माया, सभ्यता, प्रत्येकाशी नम्रतेने बोलण्याची, चालण्याची सवय लावून घ्या आणि स्वतःचे व्यक्तिमत्वच वेगळे बनवा. अठरा. प्रामाणिकपणा. जगात खोटे बोलणारे खूप आहेत. हो, आपण सर्वजणच अधूनमधून थोडेसे खोटे बोलतच असतो, पण मोठे खोटे बोलणे अतिशय अप्रिय असते. म्हणून तुमच्या प्रामाणिकपणाने कोणाच्याही भावना दुखावल्याशिवाय शक्य तितके प्रामाणिक राहण्याचा प्रयत्न करा. ते पर्यायापेक्षा खूप चांगले आहे. प्रामाणिकपणाने केलेली प्रत्येक गोष्ट ही फळाफुलाला जात असते. खोट्याच्या मार्गावर जाऊन लवकर आणि जास्त आनंद मिळवण्यापेक्षा प्रामाणिकपणाने खऱ्याच्या मार्गावर जाऊन उशिरा मिळालेला आनंद कधीही जास्त वेळ टिकतो. एकोणीस. समानता. सर्वांना समान वागणूक देणे ही एक अशी गोष्ट आहे जी आपण सर्वांनी अधिक करण्याची गरज आहे. हा असा व्यक्तिमत्व गुण आहे की जो प्रत्येकाने समजून घेऊन आपल्या वागण्यात आणला पाहिजे. आपल्यापैकी बहुतेकांमध्ये वेळोवेळी समानतेचा अभाव असतो आणि आपल्यापैकी बहुतेक जण थोडे स्वार्थी देखील असू शकतात. तर असे न करता आपण जसे आहोत तसंच समोरचा देखील आहे. आपली एक जीवनशैली आहे तशी समोरच्याची देखील एक विशिष्ट जीवनशैली आहे.
हे लक्षात घेऊनच वागले पाहिजे. वीस. दयाळूपणा. दयाळूपणा प्रत्येकाच्या स्वभावात असला पाहिजे. आपण दया माया समोरच्या व्यक्तीची केली पाहिजे. दयाळूपणा हा एक मूलभूत व्यक्तिमत्व गुण आहे जो आपण सर्वांनी थोडा अधिक विकसित केला पाहिजे. इतरांशी दयाळू राहा, पण स्वतःशीही दयाळू राहायला विसरू नका. आपल्यापैकी बहुतेक जण हे करायलाच विसरतात. आपला स्वभाव जर नेहमी दयाळू, प्रेमळ असेल तर लोक आपल्याकडे आपोआप अट्रॅक्ट होतात आणि आपले व्यक्तिमत्व आकर्षक बनते. तर मित्रमैत्रिणींनो, या व्हिडिओमधील कोणता मुद्दा तुम्हाला आवडला ते कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच सकारात्मक व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.